राज्य सरकार शेतकऱ्यांना दरमहा मासिक पगार देणार असल्याची योजना आणणार आहे अशी घोषणा महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली आहे. सांगली जिल्ह्यातल्या विटा गावात बळीराजा कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन चंद्रकांत पाटलांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. सरकारी तसंच खासगी नोकरदारांना ज्या पद्धतीनं दर महिन्याला एक रकमी निश्चित पगार मिळतो त्याच धर्तीवर राज्य सरकार ही योजना आखणार आहे. त्यासाठी काही रक्कम शेतकऱ्याला सरकारकडे जमा करावी लागेल. त्या रकमेवरती एकोणीस टक्के व्याज देऊन सरकार शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ देईल.
दहा हजारच्या पटीमध्ये तू आमच्याकडे पैसे दे, तीस हजार रुपये तू आम्हाला ऑगस्ट सप्टेंबर मध्ये the less तर दरमहा डॉट डेटला तुझ्या बायकोच्या अकाउंटला आरटीजीएस ने आम्ही तीन हजार रुपये बारा महिन्यात टाकणार, म्हणजे आम्ही तुला छत्तीस हजार रुपये देणार. तीस हजारचे आम्ही तुला छत्तीस हजार रुपये देणार, म्हणजे तुला आम्ही एकोणीस टक्के व्याज देणार. दहा हजार रुपये टाकलेस तर तुझे दहा हजार रुपये दरमहा एक हजार प्रमाणे बारा हजार टाकणार. वीस हजार the less तर दरमहा दोन हजार प्रमाणे चोवीस हजार देणार. पाच हजारचा आउटर लिमिट, पन्नास हजारचा आउटर लिमिट, पन्नास हजार the less तर तुझ्या बायकोच्या अकाउंटला दरमहा आरटीजीएस आम्ही साठ हजार टाकणार.